लाडक्या बहिणींचा लाभ थांबला, लाभार्थ्यांची होणार पडताळणी. राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनानं लाडकी बहीण योजना अंमलात आणली, परंतु आता या योजनेचा अतिरिक्त भार शासनाच्या तिजोरीवर पडत असल्याची ओरड होत आहे. या योजनेतील लाभार्थी कमी करण्यासाठी शासन विविध उपाय करत आहे. त्यामुळे 65 वर्षावरील आणि एका परिवारातील दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांचा लाभ बंद करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील या दोन्ही अटीत बसणारे एकूण 51,430 लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरता थांबवण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी अमोल डिघुळे यांनी केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यात एकूण 6,00,011 लाभार्थी आहेत. राज्य शासनाच्या निर्देशानुसार एका कुटुंबातील फक्त 2 महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. असेच लाभार्थी महिलांचं वय 21 ते 65 वर्ष असलं पाहिजे. शासनाची ही बाब निदर्शनास आली की एका कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिला या 65 वर्षावरील महिला सुद्धा लाभ घेत आहेत. या दोन्ही अटींचा भंग करणाऱ्या लाभार्थी महिलांचा शोध घेण्याचे निर्देश राज्य शासनानं महिला व बालविकास विभागाला दिले. बुलढाणा जिल्ह्यात एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त 39,267 लाभार्थी महिला मिळून आल्या. तसेच 65 वर्षावरील वय असलेले 12,133 महिला मिळून आले आहेत. अशा प्रकारे 51,430 लाभार्थी महिलांचं अनुदान थांबवण्यात आलं असून याची पडताळणी केली जात असल्याची माहिती जिल्हा महिला बाल विकास अधिकारी अमोल डिघुळे यांनी दिली आहे. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.